आदरणीय भाऊ व व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, खरं तर अनेक दिवस झालं निवडणुकीची प्रक्रिया चालू झाल्यापासून अर्ज भरून झाल्यानंतर सुद्धा खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये माझ्या बाबतीत संभ्रमावस्था निर्माण झाली होती. कारण महाविकास आघाडीची उमेदवारी म्हणून वैभवदादांची घोषणा झाली आणि महाविकास आघाडीचा लोकसभेच्या उमेदवाराची काय भूमिका असणार, तुम्हाला सांगायला आज अभिमान वाटतोय तुमच्या समोर सगळ्यांच्या, कारण समोर बसलेले बऱ्यापैकी भावनिक ग्रामस्थ आहेत. शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी विधानसभेच्या निवडणुकीची थोडीफार जबाबदारी काही भागातली माझ्यावर दिलेली आहे. त्यामुळं काल कोल्हापूरला होतो, परवा दिवशी मुंबईला होतो आणि अर्ज भरल्यापासून इथे माझी उपस्थिती नव्हती. मला वाटते अर्ज भरून झाला वैभवदादांचा, नंतर अमोल कोल्हेंची सभा झाली, जयंत पाटील साहेबांची सभा झाली. मला वाटते वैभवदादांचा अर्ज ज्या दिवशी भरला त्या दिवशी बहुतेक आदित्य साहेब ठाकरेंनी पण अर्ज भरला. तो अर्ज भरत असताना मी मुंबईमध्ये उपस्थित होतो. पण ही संभ्रमावस्था सर्व मतदारांमध्ये निर्माण झाली होती. पण भाऊंच्या मनामध्ये यात कुठलीही संभ्रमावस्था नव्हती, कारण निवडणुकीची तिकीट वाटपाची जी प्रक्रिया चालू होती त्यामध्ये अगदी भाऊ असतील, दादा असतील आणि मी अनेक वेळा पुणे मुंबईच्या ट्रिपा आमच्या झाल्या, अनेक ठिकाणी बैठकी झाल्या. पण आमच्या पक्षाची भूमिका भाऊ तुम्हाला पहिल्यापासून माहिती होती की ही जागा शिवसेनेची आहे, मशालीची आहे आणि ह्या मशाली चिन्हावरच आपण उभं राहिलं पाहिजे. पण मी आमच्या सर्व प्रमुख नेत्यांना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातील प्रमुख नेत्यांना सर्व पुढे बसून समजून सांगितलं की तुतारी असल्यानंतर काय होईल, मशाल असल्यानंतर काय होईल. खरोखर अतिशय मोठ्या मनाने संजय राऊत साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेबांनी चालू शिवसेनेची जागा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाला सोडली किंवा महाविकास आघाडीतील हा घटक पक्ष म्हणून या पक्षाला ही जागा दिली. त्यामुळे कुठलीही मनात संभ्रमावस्था निर्माण होऊ न देता आपण एक संघपणे महाविकास आघाडीच्या पाठीमागे राहू. कारण माझी हीच भूमिका होती की माझ्यासारख्या एका खेळाडूला महाविकास आघाडीनं लोकसभेसारखी एवढ्या मोठ्या निवडणुकीची उमेदवारी दिली, तर त्या महाविकास आघाडीचा उमेदवार सुद्धा इथं त्याच ताकदीचा असला पाहिजे जो खानापूर आटपाडी मतदारसंघ माझाही आहे. म्हणून त्यासाठी आम्ही बरेच दिवस प्रयत्न करत होतो आणि शेवटी वैभवदादांची निवड करून महाविकास आघाडीकडून वैभवदादांच्या नावाची घोषणा झाली.
खरोखर आजची मतदारसंघाची परिस्थिती मी जास्त सांगणार नाही, कारण ही सर्व मत समोर बसलेली जनता मतदार सुज्ञ आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर आज येणाऱ्या 23 तारखेला महाविकास आघाडी सत्ता महाराष्ट्रामध्ये येणार आहे. त्यामुळं महाविकास आघाडी सत्ता येत असताना आपल्या मतदारसंघाचा आमदार सुद्धा महाविकास आघाडीचा असला पाहिजे. म्हणून आपण सर्वांनी रात्रीचा दिवस करून वैभवदादांना आमदार करण्यासाठी हिंदू मुस्लिम ऐक्याचं जे प्रतीक असणार आपलं भावनी गाव आहे, खानापूर तालुक्यातलं सर्वात मोठं गाव असणार आपलं भावनी गावातून जास्तीत जास्त मताधिक्य देऊन वैभवदादांना आपण निवडून आणू एवढ्या तुमच्या समोर अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय चंद्रहार पाटील, दुसरे या गावचे सन्माननीय पंचायत समिती सदस्य माननीय संजयरावजी मोहिते, काँग्रेस पक्षाचे प्रमुख माननीय विठ्ठलजी साळुंके, दुसरे शिवसेनेचे माननीय शिवाजीराव शिंदे, त्यानिमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्वांची नावं घेण्यापेक्षा नितीनराव, आपण सर्व उपस्थित व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील सर्व आपण मतदार बंधू भगिनी आणि युवक मित्र, पत्रकार बंधू, सुरुवातीला या ठिकाणी मला सांगावं लागेल, वैभवदादाची उमेदवारी आपण डिक्लेअर किंवा जाहीर केली, त्याचं काय कारण असू शकतं हे आपल्याला माहीत असलं पाहिजे.
हो, तुम्ही आता आडवं पळू नका हो. इकडे जायचं मागणं.
10-12 वर्षापूर्वी वैभवदादांना पहिल्यांदा आपण विटा नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. वयाच्या 26व्या वर्षी नगराध्यक्ष होण्याचं त्यांनी रेकॉर्ड केलं आणि 10 वर्षामध्ये ज्या विटा नगरपालिकेच्या प्रथा परंपरा, आतापर्यंतचे गौरवशाली कारभार, स्वच्छ आणि चांगलं प्रशासन या सगळ्या गोष्टीला बांधील राहून सर्वांच्या मनामध्ये थोरा मोठ्याचा आशीर्वाद, तरुणांना बरोबर घेणं, माता भगिनींचा मान सन्मान ठेवणं, यातून एक चांगल्या प्रकारचं संघटन उभा करून विटा नगरपालिकेमध्ये 10 वर्ष अत्यंत चांगल्या प्रकारे उत्तम कारभार केला. त्यानंतर प्रतिभाताई नगराध्यक्ष झाल्या. त्या नगराध्यक्ष झाल्यानंतर आपल्या नगर परिषदेनं आणि विटे शहरानं स्वच्छ सर्वेक्षणामध्ये भाग घेतला. स्वच्छता दूत म्हणून आणि ब्रँड अँबॅसिडर म्हणून वैभवदादाचं नाव आपण केलं. त्या काळामध्ये वर्ष दोन वर्ष प्रचंड कष्ट केले. सर्व गावामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण करण्यामध्ये त्यांना यश मिळालं. माता भगिनींना आपण बरोबर घेतलं, ज्येष्ठांना आणि सगळ्या वेगवेगळ्या लोकांना बरोबर घेतलं. गावातली कुठलीच संघटना अशी आपण बाजूला ठेवली नाही की ज्या निमित्ताने ह्या स्वच्छता अभियानामध्ये त्यांचा सहभाग नाही. मग महिला मंडळ असतील, बचत गट असतील, लायन्स क्लब असतील, रोटरी क्लब असेल, गणेश मंडळ असतील, वेगवेगळ्या कामगार संघटना असतील, सगळ्यांना आपण बरोबर घेतलं.
आणि त्यामुळे एक मोठा माहोल तयार झाला. सगळे लोक कामाला लागले. बघता बघता या स्वच्छता अभियानाचं एक या ठिकाणी वादळ तयार झालं. मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटेल, हे सगळं करत असताना काही अशी वैशिष्ट्यपूर्ण काम आपण करू शकलो तो वैभवदादाच्या माध्यमातून झाली. आपल्या सांगली रोडला असणारा कचरा डेपो इतका आम्ही स्वच्छ करत होतो, वापरत होतो किंवा इतके उपक्रम त्या ठिकाणी राबवला. एखादा डबा घेऊन जर तिथे जेवायला गेलं तरी तुम्हाला वास येणार नाही. तर स्वच्छ कचरा डेपो महाराष्ट्रात कुठं नाही, वैभवदादांनी उभा करून दाखवला. हे सगळं करत असताना लहानापासून थोरापर्यंत सर्वांना चांगल्या चांगल्या सवयी लावल्या. महिला, माझ्या माता भगिनी असतील किंवा लहान मुलं असतील, लहान मुलं जरी एखादं जर चॉकलेट खाल्लं तर त्याचं रॅपर खिशामध्ये ठेवायचे आणि घरी गेल्यानंतर डस्टबिनमध्ये टाकायचे. इतक्या सवयी आपण चांगल्या लावून घेतल्या. विटा नगरपालिकेचा गौरवशाली इतिहास निर्माण करण्यामध्ये वैभवदादा यशस्वी झाले. आणि मग असा प्रसंग एक आला की विटा नगर परिषद 1 लाख लोकसंख्येच्या आतल्या शहरांच्या कॉम्पिटिशनमध्ये, स्पर्धेमध्ये भारतामध्ये 1 नंबर आला, ज्याचा आम्हाला अभिमान. फार मोठी उपलब्धी आहे. तुम्हाला हे वाटतं तितकं सोपं नाही आहे. हे वैभवदादांनी करत असताना आपल्या कामाची या ठिकाणी कसोटी लावली, नेतृत्वाची कसोटी लावली. सर्वांना बरोबर घेणं, सर्वांचा विश्वास संपादन करणं, एखाद्या कामामध्ये सगळ्याला सहभागी करून घेणं, गाव जिथे पर आपण पाहिलेलं असतं हे सगळं आपण एकत्रितपणे करू शकलो. आणि देशामध्ये त्या ठिकाणी नंबर आणणं इतकं सोपं नव्हतं, त्याचा आम्ही साक्षीदार आहोत. म्हणून वैभवदादाचे उमेदवार. म्हणून वैभवदादा. तुम्हाला दुसरं उदाहरण देईन. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठामध्ये वैभवदादांना सिनेटमध्ये काम करण्याची संधी प्राप्त झाली. सिनेटमध्ये गेल्यानंतर तिथं असणाऱ्या सगळ्या व्यवस्थेचा त्यांनी अभ्यास केला आणि त्यांच्या लक्षामध्ये आलं की शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र सांगली जिल्ह्यामध्ये कुठेतरी करायचं आहे. मग सांगलीला करायचं, कवठेमहांकाळला करायचं आणि कुठे करायचं, याच्यामध्ये आपण पुढाकार घेऊया. त्यांनी पुढाकार घेतला. खानापूरला शासनाची जागा आहे, 100 एकर जागा आहे. शासनाची जागेचा अभ्यास केला, ती जागा उपलब्ध करून देण्याच्या अधिसभेमध्ये ठराव केले, शासनाची कमिटी आणली, जागेचा सर्वे केला, जागेचे नकाशे तयार केले. कमिटीने सकारात्मक कळवलं ही जागा आपल्याला उपकेंद्रासाठी योग्य आहे, तसा प्रस्ताव तयार केला, शासनाला सादर केला, शासनाने तो मंजूर केला. आता उद्या आपल्याला आपलं सरकार आल्यानंतर 100 कोटी मिळाले की कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र आपल्या खानापूरमध्ये येईल. अनेक इमारती होती, 100-200 कामगार कर्मचारी त्या ठिकाणी येतील, चांगल्या प्रकारचं वसतिगृह उभारले जाईल, चांगल्या ग्रंथालय उभारले जातील, MPhil PhDचे सगळे उच्च शिक्षणाची सगळी दालनं त्या ठिकाणी खुली होतील. आणि बघता बघता खानापूरचं या ठिकाणी विद्यापीठाचं केंद्र हे खानापूरचं विकासाचं दालन तयार होईल. ही संकल्पना कोणाच्या डोक्यात आली नाही. कुणाला माहित होतं विद्यापीठाचं उपकेंद्र? आणि ही संकल्पना कोणतरी राबवतं असं दूरदृष्टी असणारं नेतृत्व या निमित्तानं आपण परिसरामध्ये उभा करत असताना आम्हाला वाटलं अशा प्रकारचं नेतृत्व आपण मतदारसंघात देऊ शकतो का?
अनेक संस्था आपण उभा केल्या, सगळ्या संस्था सक्षमपणे वैभवदादांनी चालवल्या, त्याचं शहरीकरण केलं, बळकटीकरण केलं, विस्तारीकरण केलं, तंत्रज्ञानाची आधुनिकतेची जोड दिली, सगळ्या सेवा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते यशस्वी झाले. म्हणून त्यांचं नेतृत्व आपल्यासमोर आणलं. शिक्षणाची कवाडं खुली केली, म्हणून त्याचं नेतृत्व आपल्यासमोर आणलं. आणि मग आमच्यासारख्या लोकांना वाटतं, आम्ही सर्वांनी विचार केला की विटा विट्याच्या परिसरामध्ये जर इतक्या चांगल्या पद्धतीचं नियोजनबद्ध विकास करण्यामध्ये हे नेतृत्व काळाच्या कसोटीला उतरत असेल तर उद्या या मतदारसंघाचं सुद्धा याच पद्धतीनं नाव नेतृत्व वाढवण्या आणि विकासाचं रोल मॉडेल तयार करण्यासाठी या माणसाला संधी दिली तर निश्चित आमच्या विश्वासाला आणि जनतेच्या विश्वासाला पात्र राहील. हे नेतृत्व तुमच्या समोर दिलेलं आहे. महाराष्ट्र आमच्या देशामध्ये 7वा नंबर लागलेला, विकास दरामध्ये कमी, औद्योगिकरणाचा आम्हाला अभिमान होता. आज महाराष्ट्रामध्ये औद्योगिकरण थांबलंय, कुठेही नवीन मोठा प्रकल्प नाही. महाराष्ट्रातले येणारे सगळे, राजकारणच इतकं झालंय की महाराष्ट्रात येणारे सगळे प्रकल्प आता गुजरातला गेले. आज आपल्याला प्रकल्प यायला तयार नाही. आमची साधी गोष्ट आहे, आम्हाला अंबानीचं आणि अदानीचं तुम्ही घरं भरा, आमची तक्रार नाही. आमचं काय करता? कोस्टल रोड, बाकीच्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, बोगदे झाले पाहिजेत, मेट्रो झाले पाहिजे, आमची तक्रार नाही. आमच्याकडे लक्ष देणार नाही. आमच्या साध्या अपेक्षा सामान्य लोकांच्या आणि माझ्या शेतकऱ्यांच्या, आम्हाला योग्य पद्धतीने पाण्याचं नियोजन करून द्या, आमच्या शेतीमालाला योग्य भाव द्या आणि आम्हाला या ठिकाणी असणाऱ्या या सगळ्या महागाईतून तुम्ही वाचवा. आमचे सामान्य प्रश्न आहेत. 12,000 होते या ठिकाणी आज झालं, 7,000वर आली, 7,000चं सोयाबीन आज 3,500वरती आलं. आमचे खतं सिमेंट आपल्या खतं आणि आम्ही बियाणं योग्य पद्धतीने ते आमचं अर्थ तुम्ही थांबवा. साधी आमची मागणी, आम्हाला काय नको. महागाईपासून आमचे निदान पूर्ण महागाई जाणार नाही, पण निदान काहीतरी आम्हाला रिलीफ द्या. काय या ठिकाणी काम तयार तयार नाही. मोठमोठ्या वर्गणा करायच्या, प्रत्यक्षामध्ये तिची अंमलबजावणी नाही, अशा प्रकारचं खोट्याला या ठिकाणी उजाळा देणारं, फसव्या जाहिराती करणारं आणि तुमच्या आमच्या अस्मितेला कट लावणारं सरकार या महाराष्ट्रामध्ये आहे, ते आपल्याला बदलायचं आहे. तो प्रसंग आहे. त्याच्या पुढे चालू आता 2004 ते 14 तुम्ही मला आमदार केलं, संधी दिली. माझ्या परीने मी प्रयत्न केला, माझ्या मनामध्ये असणाऱ्या संकल्पना सुयश देण्याचा या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये आणण्याचा आपण प्रयत्न करू शकलो. अनेक गोष्टी ज्या होत्या त्या नव्हत्या, कोणाच्या कल्पनेमध्ये नव्हत्या, त्या आपण उभा करू शकलो. 14 ऑफिसेस एका क्षेत्राखाली यावेत आपण चांगल्या प्रकारचं प्रशासकीय इमारत उभा केली. पुढच्या बाजूला कोर्ट उभा केला, त्याच्या पलीकडच्या बाजूला पोलीस स्टेशन आपण उभा केलं. महाराष्ट्रामध्ये एकमेव पोलीस स्टेशन आहे. एका कॅम्पसमध्ये पोलीस स्टेशन, अधिकाऱ्याचे निवास, पलीकडच्या बाजूला DSP office आणि सगळ्याच्या सगळ्या पोलिसांचे 45 क्वार्टर्स एका ठिकाणी.
आज पुढे आपल्याला STचं काम करता येतं, आपल्याला MIDC करता आली, ग्रामीण रुग्णालय उभा करता आलं, जलसंधारणाची कामं करता आली, क्रीडा संकुल आपण उभा करू शकलो. जे जे मला वाटलं ते ते मी उभा करू शकलो. पण दूरदृष्टी ठेव. एक कोर्टाची इमारत आपण बांधली, 6 कोर्ट आपण उभा केली, तर 2च कोर्ट होते. आज त्याच इमारतीमध्ये जिल्ह्याचं सेशन कोर्ट आणि जिल्हा कोर्ट आपल्यामध्ये आलं. आज तिथं उद्घाटन झालं, काम सुरू झालं. 4 तालुक्याचे वकील, 4 तालुक्याचे पक्षकार त्या ठिकाणी येतात. शिवाजी पुतळ्याजवळ रस्ता वळून गेला ना, 5 मिनिटं थांबावं लागतं त्या रस्ता वळायला. हे अर्थकारण उभा करायला. एक MIDC आपण उभा केली, MIDC उभा केली, उद्योग उभा राहिले. त्याच वेळेला मी 500 एकरा MIDC आपण स्थापन करायचं ठरवलं होतं. 500 एकराचं MIDCचं नोटिफिकेशन निघालं. आपल्या सर्वांना माहिती आहे, खांबाळच्या लोकांना माहिती आहे. ज्यावेळेला मोजणी करायला गेले त्यावेळेला सगळं खांबाळ माझ्या अंगावरती घातलं, मला मोजणी सुद्धा करून दिली नाही. आणि 2014ला माझा पराभव झाल्यानंतर पहिल्या आमदारांनी काय काम केलं असेल तर MIDC लागतं. आज MIDC झाली असती तर आपण कवट्यापासून मिरजेला जातो, सगळे प्रकल्प तुम्हाला जे दिसतात ते सगळे शेत जमिनीमध्ये आहे, ते सगळे MIDC मध्ये करावे लागले असते. आज सांगलीमध्ये कुठेही MIDC मध्ये जागा नाही, म्हणून आपले सगळे प्रकल्प बाहेर गेले दिसतात. त्यावेळेला कदाचित आपल्या सुदैवानं जर ती MIDC झाली असती, आज एवढे 1000-2000 कोटी प्रकल्प आपल्याकडे आले असते. माझ्या सुशील बेरोजगारांना काम मिळालं असतं, माणसाला उद्योग मिळाला असता, इतर उद्योगावरती आपल्याला काम करता आलं असतं. किर्लोस्करांनी एक कारखाना 100 वर्षापूर्वी किर्लोस्कर वडिलांनी चालू केला, फाळ तयार करायचा. आज त्याच कारखान्यावरती 25 गावं श्रीमंत झाली, पिढ्या पिढ्या श्रीमंत झाल्या. ही विकासाचं एक दालन करता आलं पाहिजे. त्यासाठी राजकर्त्याची भूमिका असली पाहिजे. कुणाला अडवायचं कुणाला जिरवायचं यासाठी नसावं. वैभव पाटलांनी आम्ही मिळून शिक्षणाचं एक चांगलं हब आपण उभा करू शकलो. बेटा हे शिक्षणाचं केंद्र झालं पाहिजे. आम्ही उभा केल्यानंतर आणि काही लोकांनी सुद्धा प्रयत्न केला नाही, त्यांनी सुद्धा उभा केला, त्याबद्दल वाईट वाटायचं काहीच कारण नाही आपल्याला. तुम्ही सुद्धा हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स आता आपण केल्यानंतर पुन्हा सुरू केला, अनेकांनी अनेक शाळा सुरू केल्या, B.Ed B.Ed सुरू झालं, तर तिची सुरुवात आपण केली. मी नुसतं पॉलिटेक्निक कॉलेज सुरू करूया म्हणतात, दादाला सांगत होतो. दादा म्हणजे पॉलिटेक्निकसाठी राबायचं आणि आपल्याला डिग्रीसाठी राबायचं, दोन्ही करूया आपण. या ठिकाणी इंजिनिअरिंगचं डिग्री, डिप्लोमा, नर्सिंगचं B pharmacy, B pharmacy, AM BNM, सगळ्या गोष्टी, engineering college, pharmacy, degree, diploma, CBSE, आश्रमशाळा, त्यानंतर पण मूकबधीर शाळा, सगळे हायस्कूल, सगळे कॉलेजेस, बालवाडीपासून महाविद्यालय सगळं आपण उभा केलं. 7,000 विद्यार्थी रोज विट्यामध्ये येतात आणि 7,000 विद्यार्थी रोज बाहेर जातात. आपल्या घरातल्या मुला मुलीनं घरचं खावं, आई वडिला देखील टाटा बाय बाय करून शाळेला जावं, उत्तम प्रकारचं गुणवत्तेचं शिक्षण मुंबई पुण्यासारखं शिक्षण आपल्या विट्यामध्ये घ्यावं आणि त्याच बसनं संध्याकाळी सुरक्षितपणे आपल्या घरी यावं, संकल्पना आपण राबवूया प्रत्यक्षामध्ये.
आज तुम्ही लोकांच्या बारावीमधले किती मुलं या ठिकाणी आहेत. एक कारखाना आपल्याला उभा करता आला, छोटा कारखाना, परंतु सदाशिव पाटलाचा कार्यकर्ता म्हणून जर कोण ऊस नेत नसेल तर त्याला माझी जबाबदारी आहे, चल बाबा माझ्या कारखान्याला ऊस, योग्य बिल, योग्य वजन आणि वेळेमध्ये सगळं करण्याचं काम. हे सगळं दालनं खुलं करतो आपण, लोकांच्यासाठी खुलं करतो. तुम्ही संधी दिली म्हणून खुली करत असतो. उद्या मला या ठिकाणी वैभवदादाच्या माध्यमातून अनेक नवे कल्पना, अनेक मोठी MIDC, अनेक मोठे उद्योग, एखादं मेडिकल कॉलेज उभा करू शकलो तर 2000 लोकांना रोजगार मिळतो, कोट्यावधी रुपयांची उलाढाल होते, उभा करता येईल. आमदारकी साधन आहे. शेजारच्या मतदारसंघामध्ये 3-3 4-4 कारखाने होतात, शेजारच्या नदीच्या पलीकडे 2-2 4-4 सुतगिरण्या होतात, शेजारच्या मतदारसंघामध्ये मुंबईपासून पुण्यापर्यंत नोकरी, हजारो नोकऱ्या उपलब्ध होतात. आणि बड्या नदीच्या अलीकडे मात्र आपण कुणाच्या तरी तोंडाकडे आशाळभूतपणे पाहतो, तो लोकप्रतिनिधी असू शकत नाही. त्याच्यासाठी पाहिजे जातीचे. अनेक वेळेला मी तोंडाचं ह्या ठिकाणी किती वेळा तुम्हाला सांगितलं की टेंभू योजना पाहिजे का, तर 100% पाहिजे. तुम्ही ताकारी आरखडच्या योजनेखाली आहे, परंतु ही टेंभू योजना 92 साली 92-93 मध्ये नागनाथ अण्णांनी पहिल्यांदा या ठिकाणी आवाज उठवला की दुष्काळी भागाला टेंभू म्हणजे दुष्काळी भागाला कृष्णेचं पाणी मिळालं पाहिजे, ही भूमिका घेतली. त्यावेळी घातलेला त्यांनी मंडप 2017 पर्यंत तसाच होता आणि 26 जुलैला दर 26 जुलैला प्रत्येक वेळेला पाणी परिषद आणि बघता बघता या परिषदेला एक वेगळं वळण लागलं. कृष्णा खोरे मंडळाची स्थापना झाली. 95ला तो युतीचं सरकार आलं, त्या सरकारने या योजनेला मान्यता दिली. बॉन्ड्स काढले, खोरोटे विकायला निघाले. 600 कोटीच्या वेळेला 600-700 कोटीचे बॉन्ड निघाले. एका वेळेला 5 तालुक्यामध्ये कनालच्या कामाला सुरुवात झाली. बघता बघता या योजनेला मूर्त स्वरूप यायला लागलं. पतंगराव साहेब असतील, संजय पाटील असतील आणि काही नेते मंडळी असतील, सर्वांनी या ठिकाणी योगदान दिलं. गणपतराव देशमुख आपण आतापर्यंत झालेल्या सगळ्या आमदारांनी त्याला योगदान दिलं. ज्याला ज्याला जेवढं शक्य होतं तेवढं तुम्ही करत गेला. 2004 ते 2014 1200 कोटी रुपये मिळाले. तुम्हाला मी माहितीला ह्याला माहुलीला घेऊन गेलो. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, शशिकांत शिंदे पाटबंधारे मंत्री होते. तुम्हाला घेऊन तिथं आपण उद्घाटन केलं. शिवपतराव साहेबांनी शिवाजीनगरच्या तलावापर्यंत पाणी आणलं होतं, ते आपण माहुलीच्या तलावापर्यंत घेऊन आलो, माहुलीच्या विहिरीपर्यंत घेऊन आलो, माहुलीचं पंप हाऊस चालू केलं. आटपाडीपासून आपण बुध्याच्या तलावापर्यंत पाणी घेऊन आलो, इकडं भाग्यनगरच्या तलावात पाणी घेऊन आलो. तुम्ही साक्षी राहा तुमच्या देखत. त्यानंतर चौथा टप्पा, त्यानंतर पाचवा टप्पा झाला तर झाला. त्यानंतर आता हा सहावा टप्पा आला. सहाव्या टप्प्याला सुद्धा आपल्या आघाडीचं सरकार असताना लवादाच्या माध्यमातून पहिल्यांदा 8 TMC पाणी ह्या सहाव्या टप्प्यासाठी जयंत पाटलांनी उपलब्ध करून दिलं. त्यानंतर मग ह्या सहाव्या टप्प्याला मूर्त स्वरूप आलं. हे सगळ्याचं योगदान आहे. आज झालं का पाहिजे तर झालंच पाहिजे, कारण हा तुमच्या आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. पण हे सगळं होत असताना मला असं वाटतं की ह्या त्या मतदारसंघाचं एक भविष्यात वेध घेणारं जे व्हिजन आहे ते व्हिजन प्रत्यक्षामध्ये उतरवण्यासाठी हे आमदारकी एक साधन असते.
हे भोगायचं साधन नाही, मिळवायचं साधन नाही, कोणाची सोय करण्याचे, दोन पिढ्याचे कल्याण करण्याचे साधन नाही. हे सगळं प्रत्यक्षामध्ये उतरवण्याचं साधन असतं. आणि मला पूर्णपणे खात्री आहे, वैभव पाटलाकडे तेवढी कॅपॅसिटी आहे, तुमचे आवाका तेवढा आहे, तेवढी कुवत आहे. मी सगळं सांगतो, हे प्रत्यक्षामध्ये उतरवण्याचं ते या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न करतील आणि त्याला त्याच्यामध्ये तुमचा आशीर्वाद पाहिजे. तो आशीर्वाद तुम्ही द्या. त्याच्यासाठी हे सगळं महत्वाचं आहे. अनेक आता वल्गना होते, तुम्ही रोज बघताय कोण गेला कोण आला, हे इकडे गेला, तो पाठिंबा दिला. हे सगळं पॅकेजचे भानगड आहे. मी काय सांगायचं काम नाही. प्रत्येकाचं दर ठरलं, जसं आमदाराचं दर ठरलं तसे पुढाऱ्याचं दर ठरले. कोण किती लेवलचा, कोण किती लेवलचा, कुठं कोण निघाला, काही घेऊ नका. लोकांनी ठरवलेलं आहे सरकारमध्ये बदल करायचा आहे, वैभवदादाला आमदार करायचं, तुम्ही ठरवलं. जोपर्यंत जनता बरोबर आहे. अनेक असे आम्ही बघितले आणि निवडणुका बघितले, लोकांनी एकदा उठाव करायचा ठरवलं की त्याला त्या लाटेला कुणीही थांबू शकत नाही.